कर्जत चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्जत बुद्धनगर समाज मंदिरात राष्ट्रमाता जिजाऊ, विद्येची देवता क्रांतिज्योत माता सावित्रीबाई फुले, मुस्लिम समाजाच्या पहिल्या शिक्षिका माता फातिमा शेख आणि दीन दुबळ्या गोरगरिबांची माऊली माता रमाई यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचा भव्य समारोप करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात साय सहा तीस वाजता भारतीय संविधानाच्या उद्देशिकेला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर साय सहा पंचेचाळीस वाजता मान्यवरांचे सत्कार आणि मनोगत सत्र आयोजित करण्यात आले. प्रमुख वक्ते सिद्धार्थ सदावर्ते यांनी आपल्या भाषणात या महान नेत्यांच्या योगदानाची महती सांगितली आणि आजच्या काळात त्यांच्या विचारांचा प्रभाव किती आवश्यक आहे यावर प्रकाश टाकला. रात्री आठ वाजता प्रबोधनात्मक गीतांचा तुफानी ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आला, ज्यात महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक महिला क्वत गट चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांनी आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या गायकीने उपस्थितांना अवाक केले. कार्यक्रमाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भीमगर्जना मित्र मंडळ आणि माता सावित्रीबाई फुले महिला मंडळ, बुद्धनगर कर्जत यांनी उत्कृष्टपणे पार केली. हा महोत्सव कर्जतवासियांसाठी एक ऐतिहासिक व प्रेरणादायक क्षण ठरला. कार्यक्रमाचे आयोजन योगेश आप्पा, मारुती गायकवाड व सचिन भालेराव आणि मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले, ज्यामुळे या महोत्सवाची रचना आणि कार्यवाही अत्यंत यशस्वी ठरली.
सर्व बहुजन महापुरुषांना प्रथम अभिवादन. आज आपण येथे ज्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत त्या भारत देशाच्या महानायिका माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता फातिमा शेख आणि बहुजनांची नवकोटीची माता रमाई यांच्या कार्याला विनम्र अभिवादन. येथे बसलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख वक्ते सदावर्ते साहेब आणि इथे ज्यांनी प्रमुख उपस्थिती दाखवली आहे असे आमचे सुनील भाऊ सोनावणे साहेब, ॲडव्होकेट साबळे साहेब, सदावर्ते साहेब आणि इतर सर्व मान्यवर, सर्वांना जय भीम. या कार्यक्रमाबाबतीत फक्त मी थोडीशी माहिती देणार आहे तुम्हाला. आज आम्ही हा जो कार्यक्रमाची सुरुवात केली आहे, गेली तीन वर्षे झाली आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. ज्या महानायिकांनी या देशासाठी, या स्त्रीवर्गासाठी संपूर्ण भारता भारतभर काम केले आहे, ज्यांच्या आशीर्वादाने आज आपण बघत आहोत का स्त्रिया किती उच्च स्थानी पोहोचल्या आहेत. त्या महानायिकांची जयंती या कर्जत तालुक्यामध्ये भीमगर्जना मित्रमंडळाच्या माध्यमातून होत असते. या आमच्या कार्यक्रमाचे खरेखुरे आमचे आधारस्तंभ जे आज आमच्यात उपस्थित नाही आहेत, जम्बूदीप टाइम्सचे संस्थापक अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष, आमच्या भीमगर्जना मित्र मंडळाचे प्रमुख सल्लागार कालकथित सुभाष रामचंद्र गायकवाड यांना प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. सुभाष रामचंद्र गायकवाड हे खरंखुरं नेतृत्व जे आमच्यातून हरवलं आहे, त्या नेतृत्वाने आम्हाला शिकवलं आहे का तुम्ही चळवळीची वाटचाल कोणत्या मार्गाने केली पाहिजे. आज आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी सुभाष सरांची आठवण आम्हाला येते. तसेच या मंडळाचा खंबीर असा कार्यकर्ता कालकथित संतोष गायकवाड याची सुद्धा आठवण आम्हाला प्रत्येक अशा कार्यक्रमामध्ये येते. बहुजन महानायकांची जयंती साजरी कर-, करण्याचा आमचा एकमेव हेतू असा आहे का आपण बघतो काल माता सावित्रीबाई फुलेंची जयंती होती, साजरी झाली असं म्हणत नाही. आपण बघतो का ज्या स्त्रियांनी खराखुरा फायदा या महानायकांच्या कार्याचा घेतला आहे त्यांच्यापर्यंत जोपर्यंत त्यांना जाण होत नाही तोपर्यंत आमच्यासारखी लोक ही जयंती साजरी करत राहणार. या जयंतीच्या माध्यमातून माता सावित्रीबाई फुलेंचं कार्य, माता जिजाऊंचं कार्य, माता रमाईंचं कार्य, माता फातिमा शेख यांचं कार्य आपण आपले प्रमुख वक्ते सिद्धार्थदादा सदावर्ते यांच्या वक्तृत्वातून ऐकणार आहोत. दरवर्षी कार्यक्रम आपण असाच साजरा करत असतो. आमच्या मंडळाचे जे योगेश गायकवाड आहेत ते दरवेळी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त योगदान करून हा कार्यक्रम कसा व्यवस्थित होईल याकडे लक्ष देत असतात. इथे येणारे प्रत्येक जण आहेत, हे प्रत्येक जो व्यक्ती आहे हा आम्हाला या कार्यासाठी आर्थिक योगदान करत असतो आणि या सर्वांच्या मदतीने हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. हा कार्यक्रम साजरा करण्या पाठीमागे जसा आम्ही दिसत आहोत बॅनरवर, पण खरेखुरे या बॅ-, या कार्यक्रमाचे जे सूत्र म्हणजे महत्त्वाची माणसं आहेत ती इथे समोर बसलेली जी माणसं आहेत ती आहेत. त्या सर्वांचा मी या प्रस्तावनेमधून मी आभार व्यक्त करतो का आपणामुळे हा कार्यक्रम इथे साजरा केला जातो याची आम्ही नेहमी, अ, ही गोष्ट लक्षात ठेवू. तसेच कार्यक्रमाला आता भरपूर वेळ झाला आहे.
तरी मी तुम्हाला सांगेल का, फक्त भीमगर्जना मित्रमंडळाच्या माध्यमातून ही जयंती साजरी केली जाते. भीमगर्जना मित्रमंडळाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष आपण अनेक कामं केली आहोत. तुम्ही बघत असाल येथे कर्जत बुद्धनगरचा जो हा बोर्ड आहे, ह्या बोर्डपासून आम्ही माता सावित्रीबाई फुले मार्ग, माता रमाई मार्ग, माता फातिमा शेख मार्ग भीमगर्जना मित्रमंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या रस्त्यांना दिले आहेत. आपण जो आज महात्मा फुले चौक बघत आहात, या चौकाला जर जास्त सगळ्यात जास्त कोणाची मेहनत असेल तर ह्या भीमगर्जना मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, हे सांगायची गरज काय आहे, भीमगर्जना मित्रमंडळाचा कार्यकर्ता कधी तुमच्याकडे येतो कोणता कार्यक्रम घेऊन, तर तो कोणतेही मजाक मस्ती करायला येत नाही, तो तुम्हाला काम दाखवतो आम्ही काय करतो ते. तर येथे जमलेले माझे सर्व मंडळाचे पदाधिकारी, मंडळाचे सदस्य, माता सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या सर्व भगिनी, आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये वेळोवेळी सहकार्य करताना हा प्रत्येक कार्यक्रम हा आपल्या घरातला कार्यक्रम आहे असं समजून जे आपली उपस्थिती दाखवता त्याबद्दल तुमचाही खूप आभार इथं मी व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. जय भीम.
मला वाटतं सावित्रीबाई फुलेंची जयंती तालुक्यात पहिलीच होत असेल अशी, कुठं करत नाही. अगोदर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ॲडव्होकेट योगेशजी गायकवाड आणि सचिन भालेराव वगैरे त्यांच्या टीमसाठी जरा टाळ्या जोर जोरात वाजवत वाजवत जा, कारण मगाशी मी त्या सगळ्यांना आता ती I I टीची विद्यार्थिनी पण आली होती पुरस्कार घ्या, हे शाल घ्यायला तिची, तरी टाळ्या कमी वाजतात. टाळ्या वाजवणं म्हणजे किडनी मागल्यासारखंच होतं का काय असं वाटतं कधी कधी. टाळ्या जोरात वाजवत जात आणि तुमचं सेहत पण चांगली राहील, शरीर पण चांगलं राहील. असो, आज आपण ज्यांच्या मार्फत ही जयंती साजरी करतोय, भीमगर्जना मित्र मंडळ आणि सावित्रीबाई फुले महिला मंडळ, या दोघांच्याही माध्यमातून ही जयंती साजरी होते. ही एक आनंदाची बाब आहे. आनंदाची बाब यासाठी बोलतो मी, पुन्हा एकदा सांगतो की तालुक्यामध्ये सावित्रीबाई फुले आणि या चारी महामातांची आमची जयंती कुठे साजरी होत नसेल. ज्यांनी आपलं आयुष्य झिजवलं, ज्या महिलांसाठी झिजवलं, तुमच्या कर्जतमधील सर्व महिला पकडल्या, हजारो असतील, त्यातल्या काही शेकडो किंवा सत्तर ऐंशी महिलाच ही जयंती साजरी करण्याच्या बाबतीत उत्सुक आहेत.
बघा क्रांती कशी असते. क्रांती आजकाल एकदम मिळमिळीत शब्द करून टाकलेला आहे. महात्मा फुलेंनी आपल्या पत्नीला शिकवलं ही सुरुवात, आणि आजच्या घडीला जी समंत हिरे I I T मध्ये चौदावी आले, ही झाली क्रांती. याला क्रांती म्हणतात. क्रांतीचा फायदा असा असतो, जो क्रांती करतो त्याचं नुकसानच होतं. महात्मा फुलेंचं किती नुकसान झालंय सर्वांना आपल्याला माहिती आहे की शेवटी शेवटी ते आजारी पडले, त्यांच्या आजारपणाच्या औषध औषधाला पैसे नव्हते. वास्तविक ते मोठे बिल्डर होते. आजचा बिल्डर शब्द आणि त्यावेळेचा बिल्डर शब्द वेगळा आहे. आजचा बिल्डर शब्द वेगळा आहे आणि त्यावेळेचा बिल्डर शब्द वेगळा आहे. तेव्हा वर्गणीतून समाजसेवा केली जात नव्हती, तेव्हा स्वतःच्या पैशातून खर्च करून समाजसेवा केली जायची. समाजसेवा आणि सामाजिक परिवर्तन ह्या दोन गोष्टी भिन्न आहेत, कधीही लक्षात ठेवा. समाजसेवा आणि सामाजिक परिवर्तन या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. आजकालचा राजकारणी कधी सामाजिक परिवर्तनाच्या भानगडीत पडणार नाही आणि सतत लोकांना सांगायला पाहिजे. जसं आपण बोलतो, मुलगा घरात आला, बाळा कुठे होतास रे, आई विचारते सारखी त्याला, दारू वाईट आहे, जुगार वाईट आहे, असं करत नको जाऊ कधी. तो बावीस वर्षाचा होतो तरी आई त्याला तेच सांगत असते. मुलगा एकदा आईला बोलतो, सारखं सारखं तेच तेच काय सांगते, दारू पिऊ नको, मी आता काही दारू जुगार खेळतो का? तिचं उत्तर एवढंच असतं, नाही रे बाळा, सावध करणं हे माझं कर्तव्य आहे ना, म्हणून मी सांगत असते. म्हणून महात्मा फुलेंचं कार्य, बाबासाहेब जे जे महापुरुष आहेत यांची कार्य आपल्या मुलांना सांगणं हे सावध करण्यासारखं. नाहीतर आजकाल सगळेच बाबासाहेबांचं नाव घेतो. सोनवणे साहेब, मागे मला वाटतं त्या भवनाच्या उद्घाटनाला मी एक शेर बोललो होतो, बाबा आपका नीला झंडा देखो कैसे काम आया, किसके मुंह में गांधी आया, किसके मुंह में माओ आया, मौसम ऐसे बदला है कि सबके मुंह में भीम आया. सवाल मौसम का है. मौसम बदलणारी माणसं तुम्ही आहेत. सामाजिक परिवर्तनाची जी लोक असतात ती मोसम बदलणारी असतात. म्हणजे एक जानेवारीला दोन हजार अठराला तुमच्या माहितीसाठी सांगतो, जी दंगल झाली, दंगल झाली बोलण्यापेक्षा जी दंगल घडवली, भिडे आणि एकबोटेंची दंगल घडवली, ती दंगल पसरली नाही. लोकांनी बंद वगैरे पुकारला तोपर्यंत ठीक होती, दंगल पसरली नाही. एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट असं आहे, ती पसरली का नाही त्याच्या मागे सामाजिक परिवर्तन आहे.
ज्या समूहामध्ये ही दंगल लावण्याचा प्रयत्न केला ते दोन्ही समूह शांत बसले. मनुवादाला खतपाणी घालणारी माणसं आता संपत आली. फक्त तुम्ही उभं राहायला पाहिजे एवढीच इच्छा आहे. महात्मा फुलेंनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अगदी शिक्षणाची दारं खुली केली, हे ते सगळं जे आपण जे आज जे आहोत ते सर्व त्यांच्यामुळेच आहे. म्हणून म्हणून महात्मा फुले बोलायचे, हे इंग्रज भारतात आलेत तर आपल्या शूद्र अतिशूद्र लोकांनी जल्दी करून इंग्रजी शिकून घ्या. काय म्हणायचे? हे जे इंग्रज भारतात आलेले आहेत यांच्याकडून आपल्या शूद्र आणि अतिशूद्र लोकांनी जल्दी करून इंग्रजी शिकून घ्या. गुरु असा बोलतो आणि शिष्य काय बोलतो? इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो जो प्राशन करेल तो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब स्पेशली इंग्रजी शिक्षण बोलतात, एवढं लक्षात ठेवा फक्त. आता हे गुरु शिष्याचं नातं आहे. आंदोलन हे असंच चालतं. आंदोलन आपण पास करायला शिकायला पाहिजे. पास याचा अर्थ माझ्या खांद्यावरून ते दुसऱ्याच्या खांद्यावर कसं जाईल, तो कसं तयार होईल हे बघायला पाहिजे.
राजमाता जिजाऊंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता फातिमा शेखचा, माता रमाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, निळ्या झेंड्याचा, पंचशील ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नाही नाही, कर्जत कर्जत मध्ये असा जरा कसा माहोल बनला पाहिजे. भारतीय राज्यघटना शिल्पकार, विश्वरत्न, बोधिसत्व, प्रज्ञा सूर्य, या भारत भूमीचे सुपुत्र, तुम्हा आम्हा सर्व बहुजनांचे भाग्यविधाते, युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अजून एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या.